नमस्कार मंडळी, नवीन एका इंटरेस्टिंग व्हिडिओमध्ये सर्वांचं मनापासून स्वागत आहे. मित्र, महाराष्ट्रातील दिव्यांग बांधवांसाठी ही व्हिडिओ अतिशय महत्त्वाची आहे. मित्र, महाराष्ट्रामध्ये दिव्यांग व्यक्तीची किंवा दिव्यांग बांधवाची ताकद काय असते हे आपण या व्हिडिओमध्ये व्यवस्थित समजून घेणार आहे. मित्रांनो, महाराष्ट्रामध्ये प्रत्येक दिव्यांग ग्रुपमध्ये, व्हॉट्सअप ग्रुपमध्ये, टेलिग्राम चॅनलवरती, यूट्यूबवरती एकच मेसेज फिरत आहे, तो म्हणजे दिव्यांग बांधवांना चार टक्के नोकरीमध्ये किंवा जॉबमध्ये जे आरक्षण दिलेलं आहे आणि त्यावरती राज्य सरकारचं दिव्यांग मंत्रालयाच्या माध्यमातून किंवा प्रशासनाच्या माध्यमातून जो शासन निर्णय जाहीर झाला आहे त्या शासन निर्णयाच्या माध्यमातून महाराष्ट्रामध्ये दिव्यांगांना एक आशेचा किरण या ठिकाणी आलेला आहे. तुकाराम मुंढे साहेब यांनी तीन तारखेला एक शासन निर्णय जाहीर केला की महाराष्ट्रामध्ये चार टक्के आरक्षण दिव्यांगांना असताना त्यांच्या भरत्या रिक्त आहेत, त्यावरती निर्णय घ्या असं सांगितलं. आणि त्या संदर्भात राज्य सरकारच्या माध्यमातून पाच डिसेंबर एक महत्त्वाचा शासन निर्णय जाहीर झाला आणि त्यामध्ये पोलीस महासंचालकांचं जे कार्यालय आहे तिथे विविध दिव्यांगांची पदं रिक्त आहेत आणि ती भरती आता सुरू होणार आहे या संदर्भात शासन निर्णय निघाले. परंतु मित्रांनो, या ठिकाणी मी तुम्हाला महत्त्वाची बाब समजावून सांगते, दिव्यांगांची ताकद काय असते आणि ही ताकद जर आपण सर्व विभागांना जर वापरली तर दिव्यांगांचं अस्तित्व काय आहे हे संपूर्ण जगाला या ठिकाणी दिसणार आहे. आणि यातच हे जे शासन निर्णय निघाले याचा पाठपुरावा करणारी एकमेव व्यक्ती अशी आहे ती म्हणजे जगदीश सोनावणे. बीड जिल्ह्याचा एक दिव्यांग बांधव आहे, एक तरुण आहे, हा स्पर्धा परीक्षांचा अभ्यास करतो, जॉबसाठी विविध माहिती गोळा करून दिव्यांगांसाठी तो प्रसारित करत असतो, स्वतःही अभ्यास करतो आणि त्या व्यक्तीने मुख्यमंत्र्यांना निवेदन देऊन आणि या निवेदनाची दखल मुख्यमंत्री कार्यालयाने घेऊन संबंधित दिव्यांग मंत्रालयाला पाठपुरावा करून आणि तो शासन निर्णय काढण्यास भाग पाडलं. म्हणजे बघा, दोन शासन निर्णय निघाले. पहिला म्हणजे दिव्यांग मंत्रालयाच्या माध्यमातून निघाला, तो म्हणजे जे काही चार टक्के आरक्षण आहे त्या चार टक्के आरक्षणाच्या जो बाबतीत जे काही जागा रिक्त आहेत त्या जागा रिक्तांचा आढावा घेण्यासंदर्भात एक महत्त्वाचा शासन निर्णय निघाला. त्याचबरोबर त्याच्या अनुषंगाने पोलीस महासंचालकांच्या माध्यमातून लगेचच महत्त्वाचा एक शासन निर्णय निघाला की बाबा आमच्या विभागामध्ये अशी अशी भरती किंवा अशी अशी जागा रिक्त आहेत आणि ह्या जागा दिव्यांगांसाठी राखीव ठेवलेल्या आहेत, अशा पद्धतीचा शासन निर्णय पोलीस महासंचालकांच्या माध्यमातून निघाला. आणि जे काही जगदीश सोनावणे आहेत त्यांनी हे पाठपुरावा करून हे या ठिकाणी करून घेतलेलं आहे असं म्हणायला काहीच हरकत नाही. त्यांनी मुख्यमंत्री साहेबांना पत्र केलं आणि हे पत्र नुसतं पत्र नाही केलं तर त्याला विविध शासनाचा आधार दिला. दोन हजार एकवीस साली अशाच पद्धतीचा एक शासन निर्णय, एक परिपत्रक राज्य सरकारच्या माध्यमातून जाहीर करण्यात आला होता की अशा अशा पद्धतीची भरती ही विविध विभागामध्ये भर केली पाहिजे. हे चार टक्के दिव्यांगांसाठी राखीव ठेवलेले आहे, परंतु दोन हजार एकवीस नंतर आता दोन हजार पंचवीस आलं, तर सव्वीस सुद्धा आलं. या चार ते पाच वर्षामध्ये कुठल्याही प्रकारची दिव्यांगांची भरती झाली नाही आणि या अनुषंगाने जगदीश सोनवणे यांनी पाठपुरावा केला.
त्यांनी मुख्यमंत्र्यांना पत्रव्यवहार केले, निवेदनं दिले आणि त्याच्या माध्यमातून महाराष्ट्रामध्ये ही एक वेगळी क्रांती किंवा एक वेगळा बदल किंवा हे भरतीचं जे वादळ आहे या ठिकाणी आलेलं आहे. त्यामुळे माझ्या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून माझ्याकडून या जगदीश सोनावणे या तरुणाला खूप खूप धन्यवाद, खूप खूप सलाम, कारण याच्यामुळे यांच्यामुळे या ठिकाणी हा शासन निर्णय निघालाय असं मला वैयक्तिक वाटतं. कारण मित्रांनो त्यांनी काय ते निवेदनामध्ये म्हटलंय हे सुद्धा आपण या ठिकाणी थोडक्यात समजून घेऊया. तर मित्रांनो या ठिकाणी तुम्ही पाहू शकता हे पत्र प्रति माननीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब, मुख्यमंत्री गृहमंत्री महाराष्ट्र राज्य आणि विषय या ठिकाणी पोलीस भरतीतील गट क आणि गट ड पदावरील दिव्यांगांसाठी चार टक्के आरक्षण तत्काल लागू करण्यासंदर्भात. आणि या ठिकाणी बघा शासन निर्णय एकवीस सहा दोन हजार एकवीसचं हे संदर्भ क्रमांक आहे आणि या संदर्भ क्रमांकामध्ये बघा कसं सांगितलंय, महाराष्ट्र शासन गृह विभागाच्या शासन निर्णय संकीर्ण झिरो एकवीस प क्र दोनशे सतरा पोल अठ्ठावन्न दिनांक अकरा जून दोन हजार एकवीस रोजी एक महत्त्वाचा शासन निर्णय दिव्यांग हक्क अधिनियम दोन हजार सोळानुसार पोलीस विभागामध्ये क आणि ड जे पद असतात ते पद भरण्यासंदर्भात किमान चार टक्के आरक्षण या ठिकाणी दिलेलं आहे आणि त्यानुसार ती भरती प्रक्रिया लवकरात लवकर सुरू करावी अशा संदर्भात या ठिकाणी मुख्यमंत्र्यांनी निवेदन दिलेलं आहे. आणि या ठिकाणी बघा कोणकोणती पदं असतात त्या ठिकाणी पाणी वाहक असेल, सफाई कर्मचारी, कार्यालयीन शिपाई, माळी, कुक किंवा अनेक गोष्टी बघा या ठिकाणी सुद्धा दिलेल्या आहेत. पोलीस ट्रेनिंग सेंटर असतात, एस आर पी एफ त्या ठिकाणी सुद्धा काही महत्त्वाची पदं असतात. हे सर्व काही या ठिकाणी जे काही जगदीश सोनावणे आहेत त्यांनी या ठिकाणी स्पष्टपणे सांगितलंय आणि त्यांनी प्रमुख या ठिकाणी मागण्यासुद्धा ठेवलेल्या आहेत, त्या मागण्यासुद्धा या ठिकाणी महत्त्वाच्या आहेत अशा पद्धतीने. आणि त्याला बघा हे दो एक दोन तीन हे महत्त्वाचं पत्रक या ठिकाणी त्यांनी शासन निर्णय परिपत्रक जोडलेले आहेत, कलम जोडलेले आहेत आणि त्यानुसार या ठिकाणी यांचं नावसुद्धा तुम्हाला या ठिकाणी दिसत असेल. तर या ठिकाणी महत्त्वाची बाब म्हणजे त्यांनी या ठिकाणी बघा अकरा जून दोन हजार एकवीसचा जो शासन निर्णय आहे त्या शासन निर्णयसुद्धा या ठिकाणी खाली जोडलं होतं आणि याच्यामध्ये बघा ही त्यावेळेस जी भरती झाली होती त्यावेळेस पूर्ण माहिती या ठिकाणी दिलेली आहे. अशा पद्धतीने हा हे जे निवेदन होतं ते निवेदन मुख्यमंत्री साहेबांना दिलं असता त्यानंतर जे शासन निर्णय निघाला तो सुद्धा आपण या ठिकाणी पाहूया. तो असा की पाच डिसेंबर दोन हजार पंचवीस रोजी हा महत्त्वाचा शासन निर्णय बघा या ठिकाणी दिव्यांग हक्क अधिनियम दोन हजार सोळानुसार पोलीस महासंचालक कार्यालयातील लिपिक वर्गीय अधिकारी कर्मचारी व इतर कर्मचारी संवर्गामध्ये दिव्यांगांची पदं निश्चित करण्यासंदर्भात हा महत्त्वाचा शासन निर्णय या ठिकाणी आहे. आणि या शासन निर्णयामध्ये हा शासन निर्णय निर्णय आपण ऑलरेडी पाहिलेला आहे, पण हा शासन निर्णय तुम्हाला दाखवायचं कारण असं होतं की दोन हजार एकवीसच्या नंतर हा दोन हजार पंचवीसमध्ये दुसरा शासन निर्णय निघाला. अशा पद्धतीने जगदीश सोनावणे यांच्या कार्यामुळं हा या ठिकाणी राज्य सरकारला दखल घ्यावी लागली असं म्हणायला काहीच हरकत नाही. तर मित्रांनो अशा पद्धतीने हे निवेदन आहे आणि हे निवेदनाला वेगवेगळ्या शासन निर्णयाचा आधार देऊन शासनाला, प्रशासनाला हा शासन निर्णय पारित करण्यास भाग पाडलेला आहे. असंच बघा मी काय म्हणतोय, असंच प्रत्येक विभागामध्ये जर दिव्यांग बांधवांनी जर काम केलं, निवेदन देऊन ज्या काही रिक्त जागा आहेत त्या भरण्यास भाग पाडलं तर महाराष्ट्रामध्ये प्रत्येक गावातील प्रत्येक कुटुंबातील एक तरी व्यक्ती हा जॉबला लागू शकतो, नोकरी भरती होऊ शकतो असं मला वाटतंय. तुम्हाला काय वाटतंय प्रत्येकाने या ठिकाणी कमेंट्स करायला पाहिजे. त्याचबरोबर या व्हिडिओच्या माध्यमातून जगदीश सोनावणे यांना धन्यवाद किंवा शुभेच्छा द्यायला काहीच हरकत नाहीये, कारण मी सुद्धा या गोष्टीचा पाठपुरावा केला. हे कशामुळे घडलं याचा अभ्यास करत असताना हे फक्त या सगळ्या गोष्टीमुळे झालेलं आहे. कारण ज्यावेळेस मुख्यमंत्र्यांना आपण पत्र देतोय तो संबंधित मुख्यमंत्री जे कार्यालय आहे ते संबंधित विभागाला ते कळवतं की बाबा असं असं निवेदन आलंय, असं असं पत्र आलंय, त्याचं काय आहे. आणि तुकाराम मुंढे साहेब यांनी सुद्धा त्यावरती तत्काल दखल घेतली आणि लगेचच त्याचा आढावा घेऊन या ठिकाणी महासंचालकांच्या माध्यमातून हे पत्र या ठिकाणी शासन निर्णय या ठिकाणी निघालं. त्यामुळे हे आपल्यासाठी अतिशय महत्त्वाची बाब आहे. मी अगोदर सुद्धा सांगत होतो की दिव्यांग बांधवांनी एकत्र येऊन जर आपल्या हक्कासाठी दिव्यांग हक्क अधिनियम दोन हजार सोळा हे जरी आपण समजून जरी घेतलं ना तरी सुद्धा आपल्याला काहीच वेगळं हे हप्ता किंवा जे मानधन आहे पंधराशे अडीच हजार यासाठी आपण जे लढतोय ना ते लढण्यापेक्षा स्वतःच्या पायावरती उभं राहून जॉब करून आपण चांगलं जीवन जगू शकता असं या ठिकाणी वाटतंय. अशा पद्धतीने मित्रांनो हा शासन निर्णय निघालेला आहे. प्रत्येक विभागामध्ये दिव्यांग बांधवांनी पुढे येऊन आता बघा मागच्या शासन निर्णयामध्ये असंही म्हटलंय जे स्वायत्त संस्था असतील, महानगरपालिका असेल, नगरपालिका असेल, पंचायत समिती असेल, जिल्हा परिषद असेल किंवा जे काही स्वायत्त महा संस्था असतात किंवा मंत्रालय असेल, अशा सर्व ठिकाणी दिव्यांगांना आरक्षण रिक्त जागा आहेत. तुम्ही तहसील कार्यालयामध्ये गेल्यानंतर, पंचायत समितीमध्ये गेल्यानंतर, जिल्हा परिषदमध्ये गेल्यानंतर किंवा शिक्षण विभागामध्ये गेल्यानंतर, आरोग्यामध्ये गेल्यानंतर, दिव मंत्रालयामध्ये गेल्यानंतर किती दिव्यांग लोक काम करतायत? अरे चार टक्के प्रत्येक विभागामध्ये चार टक्के आपली माणसं पाहिजे, आहेत का? नाही, कारण आपल्याला त्या गोष्टी माहीत नाही. म्हणून आता शांत राहायचं नाहीये, जागा होण्याची गरज आहे. लोक जागा झालेले आहेत, आपले दिव्यांग बांधव जागे झालेले आहेत, मग त्यामुळे त्यांना आधार द्यायचा आहे. आपण सुद्धा प्रयत्न करून ह्या एक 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 विभागाच्या ज्या भरत्या आहेत त्या बाहेर काढून आपल्या बांधवांची प्रगती कशी होईल यासाठी सर्वांनी मिळून प्रयत्न करूया. भेटूया पुढील व्हिडिओसह, तोपर्यंत धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.